टेस्टी सुंदर असा मुगाच्या डाळीचा हलवा तयार झालेला आहे. नमस्कार सगळ्यांना, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून मुगाच्या डाळीचा हलवा करणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली, ही 5 तास तरी चांगली भिजवायची. आता मी भिजत ठेवते. 3 पाण्याने स्वच्छ अशी मी डाळ धुवून घेतलेली आहे. आता 5 तास भिजत ठेवायची आणि हो काही झाकून ठेवते. डाळीतलं पूर्ण पाणी नितळून द्यायचं. नितळून दिल्यानंतर मग मिक्सरमधून बारीक करून काढायचं. आणि मुगाच्या डाळीत पाणी अजिबात सुद्धा घालायचं नाही. न पाणी घालता मुगाच्या डाळीत पाणी घालायचं नाही अजिबात. न पाणी घालताच डाळ बारीक करून घ्यायची. मुगाची डाळ आहे ना बारीक जास्त करायची नाही, अशी दाणेदार ठेवायची, म्हणजे छान टेस्ट आणि चवदार लागतो हलवा. ज्या वाटीने मुगाची डाळ घेतली होती तेवढंच वाटीभर मी तूप घेतलेलं आहे. 1 चमचा तूप मी टाकून घेते. त्याच्यात 1 चमचा रवा टाकणार आहे आणि ह्याच चमच्याने बेसन पीठ आहे ते टाकून घेणार आहे. ह्याच्यामुळं छान होतो मुगाच्या डाळीचा हलवा. ते आता मी हलवून घेते, चांगलं भाजून घ्यायचं हे 1 ते 2 मिनिट. थोडासा लाल कलर येस तोपर्यंत मी हे भाजून घेणार आहे. तर रव्याचा कलर आणि बेसन पीठ टाकलं होतं ना त्याचा कलर चांगला बदललाय, लालसर झालेला आहे. मी गॅस बंद करून घेते आणि हे पीठ टाकून घेते. आपण डाळ केली ना बारीक, ती टाकून घेते. चांगलं मिक्स होतं आणि गाठी पण होत नाहीत. आणि चांगलं हलवून घेते एकसारखं, म्हणजे गाठी होत नाहीत. मी अजून 2 ते 3 चमचे तूप टाकून घेते. बारीक गॅसवरच हा शिरा करायचा आहे. 3 चमचे तूप टाकले एवढ्या वाटीतलं, एवढी वाटी घेतली होती ना आपण डाळीच्या मापाची त्यातली. आता हलवायचं, सारखं हलवायला लागतं.
गाठी ही अजिबात झालेल्या नाहीत. आता आपण अजून थोडंसं 2 ते 3 चमचे तूप टाकून घेऊया. या वाटीतलं आपल्याला किती तूप लागते आपण बघूया. चांगलं हलवून घेऊया. कलरच इतका सुंदर यायला लागलाय ना. अर्धी वाटी तूप राहिलेलं आहे, आपल्याला अजून थोडंसंच लागणार आहे. आता इतका छान जे भाजायला लागलाय, लाल लाल व्हायला लागलाय छान असं. आपल्याला हे सगळं बारीक गॅसवरच करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. मोठा गॅस करायचाच नाही, ह्याला खूप उशीर लागतो भाजायला. जेवढ्या वाटीनी डाळ घेतली तेवढ्याच वाटीनी 3 वाट्या मी दूध तापत ठेवलेलं आहे. म्हैशीचं दूध आहे, बारीक गॅसवर तापत ठेवलेलं आहे. बारीकच गॅसवर मी भाजते. आता 20 ते 25 मिनिटं झाले भाजते मी. अजून थोडासा रंग बदलून द्यायचा. आपण जे तूप टाकलं होतं ना ते आता बघा आहे बघा डाळीतून असं आपल्याला बाहेर दिसायला लागलेलं आहे. चांगलं भाजलेलं आहे. आता तूप बाहेर यायला लागले असं. हे बघा, डाळ चांगली भाजलेली आहे मुगाची. अर्धी वाटी तूप होतं त्याच्यातले अजून 2 चमचे आपण टाकूया, थंडीमुळं आळून बसतंय. आता थोडंसंच राहिलेलं आहे, ते आपल्याला थोडं लागल पुढे. तर हे पण हलवून घेते चांगलं. डाळ आता ना तूप, आता तूप सुटायला लागले हे बघा डाळीला, लालसर व्हायला लागली. आणि हे पण गरम आहे, थोडं थोडं ओतून घ्यायचं, कारण गुठळ्या व्हायला नकोत ना, त्यामुळं थोडं थोडं ओतून घ्यायचं. मग असं असं थोडं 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 ओतून घ्यायचं आणि हलवत राहायचं.
चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तेवढं सगळं लागलं दूध. हे सगळं ना ऑब्झर्व करून घेईल बघा. आता तुम्हाला वाटेल की चिकट झालाय म्हणून, नाही. थोड्या वेळ अजून 10 ते 15 मिनिट चांगला हलवून घ्यायचं. आता आपण तेवढ्याच वाटीनं साखर घेतलेली आहे. जेवढ्या वाटीने डाळ घेतली ना त्याच वाटीनं साखर घेतली. आपण साखर टाकून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. सगळी साखर मिक्स करून घेऊया. आपण आता राहिलेलं तूप आहे ना ते टाकून घेऊया. 5 ते 10 मिनिट असं साखर टाकल्यानंतर हलवत राहायचं. किती छान कलर आलाय बघा. आता तूप सुटायला लागलेलं आहे हो का शिऱ्यातनं, छान झालेलं आहे. आता काजू बदाम टाकून घेते.
झालेला आहे शिरा. एक वाटी तूप लागलं मला तेवढं, कारण भरपूर आहे ना, त्यामुळे भरपूर तूप पण थंडीचं खावं, मी भरपूर टाकलेलं आहे. एवढे एक वाटी तूप लागलेलं आहे. असा मुगाच्या डाळीचा हलवा इतका सुंदर टेस्टी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिलीत सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा.